mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त CKP Malvani Agri आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. khamang मेजवानीच्या khamang भागात मी श्यामा मोदगेकर आपले अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण भेट दिलेली आहे सेक्टर 15 येथील नवीन पनवेल येथील हरी आशीर्वाद सोसायटीमध्ये. हाय, कशी आहेस?
हाय, मस्त मजेत.
बरं, हे बघ, ह्यापूर्वी तू आपल्या प्रेक्षकांना मस्तपैकी एक गुजराती प्रकार दाखवला होतास, बरोबर?
हो.
ढोकळा आणि मालवणी सुद्धा गोड प्रकार होता.
हं.
मग आज तू काय करून दाखवतेस?
आज मी मालवणी बांगड्याची आमटी दाखवणार आहे.
बर, म्हणजे मालवणी बांगडा म्हणलं म्हणजे कसं ते तुमचं मालवण स्पेशल असं काही, म्हणजे इकडची तयारी बघून मला असं वाटतंय.
हो, स्पेशलच आहे. हो हो.
जरा सांगतेस साहित्य?
साहित्य सांगते ना. बांगडे, खोबरे आहे, धने आहे, लसूण आहे, हळद आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, लाल मिरची आहे, कोकम आहे, तेल आहे, मीठ आणि पाणी.
बर बर बरं, साहित्य तर आपण बघितलेलं आहे. बरं, मला एक सांग रंजना, की पूर्वतयारी म्हणून आपलं काय काय करून ठेवायला हवंय?
हं. मी या बांगड्यांना अगदी साफ केलं आणि 10 मिनटं बनवण्याच्या अगोदर 10 मिनटं यांना मीठ लावून ठेवलेलं आहे.
हं. बर
आणि आता मी ते धुवून घेतलेले.
बर, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ते आपण करण्याच्या आधी जे मीठ लावायचे ते धुवून ठेवायचे, बरोबर?
नाही, त्यांना मीठ लावायचं आणि आपण बनवतो ना त्याच्या अगोदर ते फक्त धुवून घ्यायचे.
हं. बरं बरं.
साधारणपणे 10 मिनिटं मीठ लावून ठेवायचे त्यांना.
हं, बरं.
त्यानंतर हे धने आहे ते 10 मिनिटं पाण्यामध्ये फुगत घालायची.
हं.
ही मिरची आहे ती पण 10 मिनिटं पाण्यामध्ये फुगत घालायची.
बर बर बर. आणि ते बी वगैरे काढून घ्यायचं असं काही आहे का?
नाही, असं काही नाही, त्याचा देठ असतो तो फक्त काढून ठेवायचा.
बर बरं बर बर, चालेल. आणि बाकी सगळं आपल्याला म्हणजे आपण अंदाजाप्रमाणे कोकम वगैरे घेतलंय, ज्याला हवं तसं आवडीप्रमाणे की कसं जास्त तसं आपण करू शकतो ना?
हा, वापरू शकतो. ज्याला आंबट हवं असेल जास्त तर कोकमचा जास्त वापर करू. आता आपण मिक्सर लावून घेऊया, सुरुवात करूया, मिक्सर लावायचं काम करूया.
सुरुवातीला आपण आता काय करणार आहोत? बर.
हा, मिक्सरमध्ये आपल्याला प्रथम मिरची
हं.
आणि धने लावायचे. ठीक आहे, पाण्यासकट घालायचे म्हणजे वाटायला बरं येते.
हं. बर बरं बर,
आणि त्याचप्रमाणे आपण लसूण पण टाकायचे.
चालेल.
आता आपल्या बांगड्या आहेत त्या साधारणपणे 3 लसूण ठीक आहे.
हं. बस होतील तेवढे
अजून बारीक झालेली नाही आहे, आपल्याला अतिशय बारीक पेस्ट कशी व्हायला पाहिजे. थोडंसं पाणी घालायला पाहिजे, पाणी.
थोडं. हं.
आता ही पेस्ट तयार झालेली आहे मिरचीची.
हं.
आता यामध्ये मी खोबरं टाकणार आहे.
बर.
ओलं खोबरं असतं हे.
हं.
तर थोडं पाणी टाकायचं म्हणजे पुन्हा मिक्सरला लावायचं, म्हणजे कसं हे मिश्रण एकजीव होतं.
हं.
आता हे वाटप तयार झालेलं आहे मिश्रण व्यवस्थित बारीक. जरा मिक्सर काढायचं.
हो हो.
आता यामध्ये मी काय काय वापरलेलं आहे, मिरची वापरलेली आहे, धने वापरले आहेत. साधा बांगडा हा उष्ण आहे आणि धने हे तुम्हाला माहिती आहे थंड प्रवृत्तीचे आहेत.
हं. बरोबर.
आयुर्वेदाच्या दृष्टीने धने थंड आहेत, मग हा उष्ण असल्यामुळे याच्यात थोडे धने आहेत, आलं लक्षात, आणि लसूण आहे.
हो. हं, हं. हो. आणि आपण वाटण करताना म्हणजे मी मगाशी एक बघितलं, तू एकदम सगळं टाकलं नाहीस, होय ना?
हो, क्रमाक्रमाने अशासाठी काय वाटलं की मिरचीची व्यवस्थित पेस्ट व्हायला पाहिजे आणि म्हणून ते सर्व मिरची लसूण वगैरे यांची पेस्ट, धने यांची पेस्ट झाल्यानंतर खोबरं टाकलेलं आहे.
म्हणजे क्रमाक्रमाने टाकलंस. हं. मग खोबरं टाकायचं.
कारण धने कसे असतात, टणक असतात साधारण, त्यामुळे.
बरोबर. हो.
आता मी भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्यात मी थोडंसं 2 टेबलस्पून तेल टाकणार आहे. ठीक आहे. आणि त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आहे ना, हा फोडणीसाठी टाकला आहे.
हं.
तेल गरम होतं आहे आपलं, झालं आहे. हा बारीक चिरलेला कांदा टाकला. आता मी गुलाबी रंगावरती परतून घेणार आहे.
बर. म्हणजे हे आपण आता सुरुवातीला काय करतोय, असं काही वाटून वगैरे काही टाकायचं?
आपण जशी इतर भाज्यांना फोडणी वगैरे घालतो की नाही, त्याप्रमाणे माशाच्या आमटीला फोडणी घालण्याचा हा प्रकार.
हा, म्हणजे एकदम थोडासा कांदा आणि थोडंसं तेल.
हा गुलाबी रंग, हा थोडंसं तेल, कारण का खोबऱ्यामध्ये तेल असतं ना, मग जादा तेलाची जरुरी नाही आहे आपल्याला.
बर. अच्छा, मग हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे.
आता हा गुलसर कलरवर येणार बघ.
बर.
हा गुलाबी कलरवर आला की समजायचं की आपली फोडणी तयार आहे.
हं.
आता हा कांदा गुलाबी रंगावरती झालाय ना, बरोबर आहे.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
मग आता मी यामध्ये हे मिश्रण टाकणार.
हा.
हे मिश्रण टाकलं की जरा ढवळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग ते पाणी वगैरे घालायचं त्याच्यात.
हं.
आता तुम्हाला कसं सार हवं, पातळ सार जर हवं असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकता, जाड हवं असेल तर कमी पाण्याचा वापर.
हा. हो. म्हणजे ही टिपिकल तिकडचीच मालवणचीच पद्धत आहे ना?
हां, टिपिकल अशीच बनवतो. आता मी उकळी आणायला ठेवलं आहे, 2-3 मिनिटात याला चांगली उकळी येईल. मग आता आपल्याला यामध्ये मच्छी सोडायची आहे. आता बाकीच्या पण मच्छी अशाच प्रकारे गावी बनवतात.
बांगड्याच्या जशा बनवतात ना तशा इतर मच्छी अशाच बनवतात. फक्त आपण आपल्या आवडीप्रमाणे मिरची जास्त हवी असेल तर मिरची जास्त घ्यायची. बरोबर. पण आणि पापलेट वगैरे सरंगा यांना मिरची कमी घेतात आणि बांगड्याला जरा मिरची जास्त घेतात, झणझणीत लागावं म्हणून.
हो. बरं, मला एक सांग की ही प्रॉपर रेसिपी कुठली?
ही मालवणी रेसिपी आहे.
मग तू शिकलीस म्हणजे आईकडे का बघून का काय ते पण?
बघू, तसं पाहिलं तर आमच्या घरी आठवड्यातून 3 वेळा मच्छीच चालते, कारण घराच्या मागे समुद्र आहे, त्या मच्छी तिथे कोकण किनारपट्टीवरती मच्छीच जास्त खाल्ली जाते.
हो, बरं. हम्म.
ते आठवड्यातून 3 दिवस मच्छी लागते.
हो,
त्यामुळे बऱ्याच वेळा बांगडा हा कोकणात जास्त होतो आणि बांगडा कोकणातल्या बांगड्याला जी चव आहे ती इथल्या कुठल्याही बांगड्याला नाही आहे, त्यामुळे बांगडा हा जास्त खाल्ला जातो.
खरं आहे.
असं आहे ते. आता उकळी.
बरं, काय ग, दरवेळेला सुट्टीमध्ये हाच प्रोग्राम असतो ना की आपल्या?
हा, गावी म्हणजे मुंबईवरून जाताना आम्ही ठरवूनच जातो की आता गावी जाऊन मच्छी आणायची आणि ती खायची आहे, कारण तिथल्या मच्छीची चव आणि इथल्या मच्छीची चव यामध्ये फरक, डिफरन्स आहे भरपूर.
पण त्या व्यतिरिक्त काय काय म्हणजे करतेस ते सांग ना जरा. तुझ्या तिकडच्या मैत्रिणी काय, आता पण तू गेली होतीस तर तिकडच्या काही मजा आम्हाला म्हणजे ऐकायला जरा आवडेल.
हा, मजा तर असतेच ना. म्हणजे सकाळी उठल्यानंतर गावी प्रोग्राम काय, तर आज बुधवार आहे तर लवकर उठायचं आणि 9 वाजता मच्छी मार्केटमध्ये जायचं आणि हव्या हव्या त्या मच्छी घेऊन यायच्या.
बर,
म्हणजे आज बांगडे खाल्ले तर आज बुधवार आहे, बांगडे खाल्ले तर शुक्रवारी काय, तर खेकडे खायचे.
म्हणजे असं तुम्ही ठरवूनच ठेवलेलं असतं का?
आणि हा ठरवलेलं असतं. म्हणजे सकाळी आणि मच्छी आणताना मच्छी मार्केटमधून 2 प्रकारची अंडी जाते.
बर,
म्हणजे एक बांगडा आणतो, त्याबरोबर खेकडे आणतो, किंवा बांगडा आणतो आणि त्याच्याबरोबर सुरमई वगैरे असे आणतो. म्हणजे सकाळी एक खायचं आणि संध्याकाळी एक खायचं.
असं त्यामागे लॉजिक आहे.
हा, कारण मासे छान असतात ना ताजे.
बर. हां, हे आपलं उकळत आहे ना?
हा, उकळते.
हां. बरं, मला एक सांग, बाजारात इतके सगळे म्हणजे मसाले असतात, मटण मसाला, फिश मसाला, मालवणी मसाला खूप बघतो आणि प्रत्येकजण ते वापरत नाही तर घरी केलेला, पण ह्याच्यामध्ये तू अजिबात मसाला वापरला नाहीयेस.
हम्म. हो. हम्म. हो हो. आणि मसाला ना मी ताजा मसाला बनवला, म्हणजे मिरची घेतली आणि ती फुगत घातली, कारण ताज्याला जी चव असते ही अगोदर बनवलेल्या पावडरला नसते.
हां. हो. हां.
आणि त्यामध्ये धने वगैरे म्हणून मी फुगत घातली मिरची, धने आणि मिरची. मग ताजा मसाला लावला की नाही मच्छीला की मच्छी पण झणझणीत चविष्ट बनते.
म्हणजे कसं हां, काय झालंय माहिती, हा तू जो जो केलायस ना मसाला, त्यांनी कलर इतका छान आलाय, अगदी आपण हा बाहेर हॉटेलमध्ये बघतो तसा.
हम्म. हो, कलर पण छान येतो.
पण हे आपल्या मैत्रिणींना म्हणजे कदाचित माहीत असावं, होय ना?
आता मी यामध्ये उकळी फुटली आहे ना थोडी, हा यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकते.
हां.
हा, म्हणजे हळदीने पण ना एक त्याला एक चांगला सुवास येतो.
बर. हं.
जेव्हा सार तयार होतं ना आमटी, त्याला अतिशय सुवास छान येतो.
हां. बर.
ठीक आहे. आता हे मिश्रण गाढ झालंय, याला उकळी फुटली आहे.
हं.
आता ही मी धुवून ठेवलेली मच्छी आहे ना, ती मी आतमध्ये सोडते.
हं. बर.
सोडताना अशी कडेकडेने सोडायची,
हां.
म्हणजे गॅप राहिली पाहिजे थोडीशी, गॅप गॅप सोडून, एकदम अशी उतायची नाही, तशी कडेकडेने व्यवस्थित सोडून घ्यायची.
बर.
आता हे मिश्रण 10 मिनटं उकळी आणून द्यायचं. आता याला उकळी फुटते आहे म्हणजे मच्छी शिजते आहे.
हां, बर.
आता मी याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे कशी चांगल्या वाफेत ती शिजून जाईल झटकन.
हं
गॅस मीडियम ठेवलेला आहे, मोठा ठेवलेला नाही आहे.
हं हं हं.
आता 10-5 मिनटं अशी उकळी मारून घ्यायची.
बरं रंजना, हे थोडासा आपल्याला शिजायला वेळ लागणार आहे, लागेल ना?
हो, 5 मिनिटं तरी साधारण लागते.
थोडंसं थांबायला हरकत नाही, बरोबर?
हो
मैत्रिणीनो, झणझणीत मालवणी बांगडा आपला शिजतोय, पण त्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तोपर्यंत घेऊया छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत राहा khamang mejwani.
khamang mejwani.
ब्रेक नंतर khamang मेजवानीच्या खमंग भागात पुन्हा एकदा स्वागत. काय ग, सुगंध आता छान सुटलेला आहे, मला वाटतं ते शिजलंय, होय ना?
हो, वास येतोय छान. हो, शिजलंय. हे बघ, तयार झालंय आता.
झालंय.
हा, मग आपण जो हा चमचा आहे की नाही, आता समजणार कसं मच्छी शिजली की नाही, तर एकतर सुवास छान येतोच, प्लस इथे आपण हात लावून मच्छीला एखाद्या पीसला असं टच करून बघायचं.
हो, बर.
जर आपला चमचा आतमध्ये गेला तर समजायचं की ही मच्छी तयार झाली. आता ही तयार झालेल्या मच्छीमध्ये आपण मीठ टाकायचं आहे.
हं.
एक चमचा आपण मीठ, आणि मच्छीला साधारणपणे मीठ चांगलं टाकायचं म्हणजे टेस्ट येते, जादा टाकायचं जरा.
बर
आणि ही कोकम आहे. आता हा बांगडा आपण शिजवला, हा बांगडा मासा हा उष्ण आहे, त्याची प्रवृत्ती मुळात आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिली तर उष्ण आहे.
बर,
आणि कोकम हे पित्तशमन करणार आहे, आंबट आहे ना ते, ते मग त्यामध्ये ते टाकायचं.
बरोबर. हो,
म्हणजे आपल्या पूर्वजांनी ज्या पूर्वी रेसिपी तयार करून ठेवल्या आहेत त्या किती किती छानपणे बनवल्या आहेत त्या बघ, खूप विचार करून बनवलेले आहेत.
कारणासहित. हो हो, विचार करून त्यांनी केलंय. हो हो.
आता हा शिजतोय, कोकमचा रस येईल त्यामध्ये.
हां
आता आपण वरून त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. जेवढं कोकम आणि कोथिंबीर टाकून बांगडा शिजेल, हे म्हणजे हे सारण आहे ते चांगलं शिजलं ना तर त्याला टेस्ट चांगली येते.
हं हां, बर
म्हणजे आपण हे घालायचं आणि चांगलं गॅस मोठा करायचा, शिजत ठेवायचं आणि झाकण ठेवायचं नाही.
बरं, हा एक महत्वाचा आहे.
हां, कारण झाकण गॅस मोठा असल्यावर झाकण जर वरती असेल ना तर ते वरचं सार बाहेर येणार, म्हणून असंच ठेवायचं 5 मिनिटं.
हं. हो. मग इतर वेळेला आपण काय करतो माहिती आहे, दरवेळेला हां झाकण ठेवतो आणि काय करतो, शिजायच्या गॅस आपण कमी करतो, बरोबर?
झाकण ठेवतो नाही, लास्टला गॅस मोठा करायचा, म्हणजे जेवढा त्याचा रस, म्हणजे बांगड्यामध्ये जे त्याचे जे काटे असतात त्यात जो कॅल्शियम असतो तो बाहेर येतो.
पण ह्या वेळेला हां, बर,
जेवढं जास्त उकळी फुटेल तेवढं बरं लास्टला, म्हणजे ते सार छान लागतं टेस्टी.
की असं रट रट उघड म्हणजे एकदम. आणि तू सगळं कसं कारणासहित सांगितलंयस, म्हणजे प्रत्येक याच्या मागे कारण आहे काही ना काही.
हां, पूर्वजांनी जे बनवलेत पदार्थ ना त्यामागे त्यांनी अगदी शास्त्रीय कारणांचा शोध घेऊन अगदी मस्त बनवलेलं आहे. आपल्या लक्षात येतं, हळद त्यांनी वापरली जंतुनाशक, कोकम वापरले पित्तशमन करणारं, धने वापरले थंड पित्तशमन करणारे.
हो हो, बरोबर.
आणि कोकणात नारळ असतो ना, त्यामुळे नारळाचा वापर केला जातो, त्यामुळे तेल कमी वापरायचं.
हो,
आणि जर तुला ही काही जणांचं कसं असतं तिखट हवं असतं तर त्यांनी मिरचीचा वापर जास्त करायचा.
हं. बरं, झालंय आपलं.
ठीक आहे. वास येतोय छान, तयार झालेलं आहे.
हं.
आता मी गॅस बंद, उकळी पूर्ण झालेली आहे, तयार झालेली आहे आपली आमटी बांगड्याची. आता मी गॅस बंद करून झाकण घालून ते ठेवते.
बर, चालेल.
साधारणपणे 5 मिनिटं झाकण घालून ठेवावं, म्हणजे की नाही एक प्रकारे पदार्थ मुरला जातो आणि त्यानंतर जो खाताना जो स्वाद येतो किंवा जो वास येतो, सुवास येतो, तो अतिशय चांगला होतो.
हं. बर, तो काही अप्रतिमच. हो, बरोबर.
mejwani, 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 mejwani.
mejwani, khamang mejwani.
क्षमा ही तयार झाली आहे मालवणी बांगड्याची आमटी आणि त्याच्याबरोबर भात आहे. कारण साधारणपणे बांगड्याची आमटी भाताबरोबरच खातात.
बर, माझ्यासाठी चालेल, माझ्यासाठी ही mejwani च आहे बरं का.
चव करून बघ बरं कशी झाली आहे, कशी वाटली?
छान रंजना, हे बघून असं वाटतंय आता काही नको आपल्याला, सगळं मिळालं. अतिशय छान झालेली आहे. आणि तुला सांगते मी की ह्याच्यामध्ये तू जेवढं घातलं होतंस क्रमाक्रमाने आणि ज्या ज्या वस्तू घातल्या आहेत त्याचा सगळा स्वाद उतरलाय.
हो
बरं, मी टेस्ट करून बघते.
हो.
बोलण्याच्या ना ते महत्वाचं राहून जायचं. गरम आहे जरा. एकदम मस्त झालंय, अप्रतिम झालंय, खरंच छान झालंय.
मस्त झालंय ना. आता तुम्हाला जर तिखटपणा जास्त हवा असेल तर मिरचीचा वापर जास्त करायचा जास्त.
हे बच्चे कंपनीचा विचार करून जर आपण बघितलं ना, अतिशय छान झालेलं आहे.
हां, बच्चे कंपनीचा विचार करून. अच्छा.
खूप म्हणजे खूप आवडलं. मैत्रिणीनो, खरंच सांगायचं झालं तर हे तिने इतकं शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं असं म्हणावं लागेल, कारण प्रत्येक तिने कारणासहित आपल्याला सांगितलं की हे असं का टाकायचं आणि याचा उपयोग काय. त्याप्रमाणे जर आपण केलं तर अगदी छान होते आणि बाहेर जायची मुळात म्हणजे आपल्याला गरज भासत नाही. तर इतकं छान आहे, मला तर खूप आवडलं आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. रंजना, तू वेळात वेळ काढून इतकी छान रेसिपी केलीस, म्हणजे मालवणी स्पेशल असं म्हणायला हवंय, नावाप्रमाणे अगदी आम्हाला एक mejwani च जशी दिलीस.
हो, ॲक्च्युली काय आहे, मला पण नवीन नवीन पदार्थ बनवण्याची आवड आहे आणि मला तुम्ही संधी दिलीत नवीन हा मालवणी बांगड्याची आमटी दाखवण्याची, त्याबद्दल khamang mejwani ची मी आधी आभारी आहे.
प्रेक्षक हो, अशाच काही चमचमीत झणझणीत तोंडाला पाणी सुटेल अशा रेसिपी घेऊन परत तुम्हाला भेटणारच आहोत, पण तोपर्यंत नमस्कार.